जय सियाराम मंडळी, मी रसिका दत्ताराम गावडे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज आहे दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायीदिंडीचा विसावा दिवस. मुंबई उपपीठावरून निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी वसुंधरेचे संरक्षण व संवर्धन करा असा जनजागृतीचा संदेश देत वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधाम येथे येऊन पोहोचली. यानंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्याकडून धामयात्री ही पदवी घेऊन आज परतीचा प्रवास करणार आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायीदिंडीत सहभागी होऊयात आणि या वसुंधरा पायीदिंडीचा परतीचा प्रवास पाहूयात. सुंदर अशी सोनेरी किरणांनी पहाट झाली व पहाटेच्या या प्रसन्नमयी वातावरणात काकड आरती संपन्न करण्यात आली. तदनंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे नाथांच्या माहेरी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तदनंतर सर्वच यात्रिकेंच्या उपस्थितीत दुपारती संपन्न करण्यात आली. आता लगबग सुरू झाली होती ती परतीच्या प्रवासाची. सकाळचा चहापान करून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना गाडीत विराजमान करण्यात आले व सर्वच यात्रिकी आता निघत आहेत ते परतीचा प्रवास करण्याकरिता. आणि अखेर तो दिवस आला निरोपाचा. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींकडून मिळालेली जीवनाची शिदोरी घरी परत नेण्याचा. सर्वच यात्रिकींची लगबग सुरू झाली होती. यात्रिकी आज परतीचा प्रवास करणार होते, परंतु कोणाचेही मन घरी परतण्यासाठी तयारच होत नव्हते. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींनीही आपल्या प्रत्येक लेकरासाठी अतिशय सुंदर नियोजन केलेले होते. सातही दिंड्यांमधून आलेल्या यात्रिकींसाठी बसच्या ताफाच्या ताफा सज्ज होता. यात्रिकींना घेऊन प्रत्येक उपपीठांवर बारा गाड्या सोडण्यात आल्या आहेत. प्रत्येक यात्रिकींची बस क्रमांकापासून ते सीट क्रमांकापर्यंतची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे.
आई जशी आपली लेक सासरी जाताना अगदी मायेने निरोप देत असते, त्याचप्रमाणे आमचे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजीही आम्हा सर्वच लेकरांना निरोप देण्यासाठी आले. आम्हा सर्वच यात्रिकींसाठी हा अगदी सुखाचा परमबिंदू गाठणारा क्षण आहे. अंतःकरण अगदी दाटून येत आहे. पण यातही आम्हा सर्वांनाच ठाऊक आहे, आम्हाला जितके पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींना सोडून जाताना डोळे भरून येत आहेत, त्याहीपेक्षा कित्येक पटीने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींना आम्हाला जाताना पाहून डोळे पाणावत असतील. पहा ना, इतके प्रखर ऊन असूनही या उन्हात उभे राहून आमची आई, आमचे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजी आम्हा सर्वच लेकरांना मायेने निरोप देत आहेत. असा हा धन्यतेचा क्षण आम्ही कोणीच कधीच विसरू शकत नाही.
वासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्वच यात्रिकींना निश्चितच त्यांचा संपूर्ण दिंडीचा यात्रिकी म्हणून केलेला प्रवास आणि शेवटी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींकडून धामयात्री ही मिळालेली पदवी जणू स्वप्न पाहून ते पूर्तीस गेल्याचा आभास होत आहे. आता सर्वच यात्रिकी आपापल्या घरी परतत आहेत. निरोप घेताना सर्वच यात्रिकींचा ऊर अगदी भरून आला आहे. अश्रूही अनावर होत आहेत, कारण ती सुमधुर मंगलमयी पहाट, काकड आरती, पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे पूजन, दुपारती एकत्र केलेला महाप्रसाद या सर्वच गोष्टी त्यांना आठवीत आहेत. त्याचप्रमाणे यात्रिकींमध्येही अतिशय जिव्हाळ्याचे नाते निर्माण झाले होते. या सर्व गोष्टी आठवून त्यांचे अंतःकरण भरून येत आहे.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
आता या वसुंधरा पायीदिंडीत सहभागी झालेले यात्रिकी लवकरच आपापल्या घरी पोहोचतील, परंतु या वसुंधरा पायीदिंडीत दिला जाणारा संदेश हा त्यांच्या मनात कायमच टिकून राहील. आपल्या वसुंधरेचे संरक्षण करण्यासाठी त्यांच्यातील प्रत्येक जण नक्कीच प्रयत्न करेल. जर इतरत्र कुठेही वसुंधरेचे संरक्षण व जतन होत नसेल तर ते रोखण्यासाठीही त्यांच्यातील प्रत्येक जण प्रयत्न करेल. अशा प्रकारे आपल्यातील प्रत्येकानेच जर वसुंधरा संवर्धन व संरक्षणासाठी खारीचा वाटा जरी उचलला तरी आपण या वसुंधरेचे संरक्षण करण्याबाबत नक्कीच यश प्राप्त करू.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
परतीचा प्रवास करत असणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे बालाजी रिसॉर्ट या ठिकाणी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
याच ठिकाणी सर्वच यात्रिकींकरिता महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे संजय म्हात्रे. या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
श्री क्षेत्र नाणीजधामहून निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी परतीचा प्रवास करून आता शेषनाग लिंग शिवमंदिर या ठिकाणी पोहोचली आहे. सर्वच यात्रिकींचे आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुष्पसुमनांसह मोठ्या उत्साहात थाटामाटात स्वागत करण्यात आले. सुहासिनी भगिनींद्वारे औक्षणही करण्यात आले. यानंतर शेजारती करण्यात येईल. आज सर्वच यात्रिकी आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका इथेच विश्रांती घेतील. तर आपणही इथेच विश्रांती घेऊयात आणि भेटूयात उद्याच्या सत्रात. उद्या या सर्वच यात्रिकींचे आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे मुंबई उपपीठावर मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात येणार आहे. तर आपणही या स्वागत सोहळ्यासाठी भेटूयात उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.